एमआयडीसीतील कामगारांना रात्रीच्या वेळी घरी जाताना अज्ञात गुंडांकडून होतीये बेदम मारहाण. या गुंडांचा कायमचा बंदोबस्त करण्याची स्वराज कामगार संघटनेची मागणी. नागापूर एमआयडीसी कंपनीत तीन शिफ्टमध्ये काम चालते, तर कामगारांचे पगार पाच ते दहा तारखेदरम्यान होतात. काही दिवसांपासून कामगारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून रात्री कंपनीमध्ये कामगार कामावर जाताना किंवा येताना काही चोरांच्या टोळक्यांकडून पल्सर सारख्या विना नंबरच्या गाडीवरून धूम स्टाईलने येऊन मोठ्या रॉडने किंवा पाठीमागून दांडक्याने मारणे तसेच मोबाईल, पैसे काढून घेण्याचे प्रकार सुरू आहेत. तर एमआयडीसी रस्त्यालगत काही पान टपऱ्या आहेत, तेथे पान नसून हातभट्टी दारू विक्री केली जाते. याची शहानिशा करून यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. याकडे तात्काळ लक्ष देऊन रात्री पेट्रोलिंग वाढवून तसेच रात्री नऊ ते बारा पर्यंत राऊंड चालू करावे व अशा चोरांच्या टोळक्यांना लवकरात लवकर पकडून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी स्वराज कामगार संघटनेने एमआयडीसी पोलीस ठाण्याचे प्रमुख यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. याप्रसंगी स्वराज कामगार संघटनेचे अध्यक्ष योगेश गलांडे, दत्ता तापकिरे, सुनील कदम, स्वप्नील खराडे, प्रदीप दहातोंडे, अभिजित साबारे, अजिनाथ शिरसाट, जितेंद्र तळेकर, अमोल ठोकळ, सचिन दानाळे, भरत दिडे, सोपान कदम, रामनाथ घुगे, वसीम शेख, सचिन खेसे, आप्पासाहेब बोमले, शरद काळे आदींसह इतर एमआयडीसीतील कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या पंधरा दिवसापासून nagar एम I D सीमध्ये आपल्या न नऊ नागापूर नागापूर एम I D सीमध्ये की काही कामगारांना एक जे धूम स्टाईलमध्ये पल्सर गाडी परत त्यानंतर टू व्हीलर बाईकवरती येऊन मारहाण करणे मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यामुळे कामगारांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आम्ही आठ दिवसापासून एक कामगारांना आमच्या जे संघटनेचे सभासद आहेत त्यापैकी दहा जण नेमून एक गस्त लावला होता. त्या गस्तामध्ये चार दिवसापूर्वी ते लोक आम्हाला आढळले. आढळल्यानंतर आम्ही त्या लोकांचे काही फोटोग्राफ्स काढलेत, त्यांचे गाडी नंबर घेतलेत, ते नंबर आम्ही पोलीस स्टेशनला दिलेत आणि आज आम्ही निवेदन पण देत आहोत की ह्या कामगारांना हानमार होणारे व ह्या लूटमार होणारे ह्या जे लोक आहेत चोरी करतात त्या लोकांना लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी. त्यासाठी आज आम्ही M I D C police स्टेशनचे चौधरी साहेब यांना निवेदन दिलं आहे. तसेच एम I D C परिसरामध्ये ठिकठिकाणी चौका चौकात पान टपऱ्या आहेत, तर पान टपऱ्या नसून त्या त्या देशी दारू, हातभट्टी दारू ही त्याच्यामध्ये विकली जाते. कुठल्याही प्रकारचं पान मिळत नाही आणि त्या माध्यमातून कामगारांना असे वाईट वळण लावण्याचं काम त्यामध्ये त्या पानटपऱ्यावाल्यांच्या माध्यमातून होऊ राहिले. त्याची देखील शहानिशा करून त्या टपऱ्या लवकरात लवकर बंद करण्यात यावे हे पण आम्ही त्यांना विनम्र विनंती केलेली आहे. तसेच येणाऱ्या काळामध्ये जे कुठला कामगार असेल, परप्रांतीय असू किंवा आपला स्थानिक असू, लोक म्हणतात की हे परप्रांत प परप्रांतीयांना मारू राहिलेत, पण परप्रांतीयाला न मारता आपल्या नगर जिल्ह्यातल्या जेवढे तालुक्यातले सर्व कामगार आहेत इथं विविध प्रकार जे काही जवळचे आपले श्रीगोंदा असतील, जामखेड असेल, पारनेर असेल, राहुरी आहे, तसेच शेवगाव आहे, ह्या सगळ्या तालुक्यातले कामगार वर्ग आपल्या इथे काम करतो. तर सगळ्यात प्रथम तर ह्याच कामगारांना ते मारहाण करू राहिले. ते काही कामगार आम्ही आयडेंटिफाय करून साहेबांसमोर उभा करून त्यांना सगळ्यांना साहेबांना विनंती केली आहे की ह्या लोकांना आपल्या जवळच्या लोकांना मारहाण होत आहे, त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर हे जे कोणी प्रकार चालवला आहे त्यामध्ये असं वाटतं की कुठल्या तरी प्रकारे स्थानिक काही लोकांचं पण हात असू शकतो याच्यामध्ये, तर लवकरात लवकर आपण याची दक्षता घेऊन साहेबांना आम्ही विनंती केली, त्यांनी लवकर कारवाई करा एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
आज आम्ही एम I D C police स्टेशनला चौधरी साहेबांना निवेदन दिलं. त्या निवेदनाच्या द्वारे यांनी शहानिशा करून हे मुलं कोण आहेत, हे साडेआठ ते नऊच्या दरम्यान आम्हाला कामगारांना मारहाण होती, याच्यात साहेबांनी दक्षता घ्यावा. कोण आहे शहानिशा करून त्यांना ताबडतोब अ, अटक करून त्यांच्यावर कारवाई करावी, आमची अशी विनंती आहे. या आमचा अ, संशय तर स्थानिक लोकच असू शकते त्याच्यातून, तर हे आमचा संशय आहे. याच्यात साहेबांनी याची दखल घ्यावी प्रशासनाने, एवढी विनंती.
नव नागापूर एम I D सीमध्ये भरपूर प्रमाणात छोट्या मोठ्या उद्योगधंदे चालतो. तर उद्योगधंद्यामध्ये भरपूर प्रमाणात कंत्राटी कामगार, परमनंट कामगार, खूप कामगार आहेत आणि या कामगारामध्ये असं भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे आणि सर्व कामगारांचे पगार पाच ते दहा द तारखेच्या दरम्यान होतात आणि त्या कालावधीमध्ये काय होतं आहे की पाठीमागून पल्सरसारख्या गाडीवर येऊन धूम स्टाईलने कामगारांना मारहाण करणे, अनोळखी व्यक्ती आणि पळून जाणे, खिशातले पैसे, मोबाईल काढून घेणे, असे एक दहा ते पंधरा दिवसापासून वारंवार असा त्यांचा प्रकार आहे. हा जो आम्ही हा प्रकार जो चालू आहे तो आम्ही हा प्रकार आम्ही स स्वराज्य कामगार संघटनेचे पदाधिकारी दत्तामामा तापकिरे, योगेश गलांडे आणि सुनील मामा कदम यांना सांगितलं आणि यांना सांगितलं की याचा लवकरात लवकर बंदोबस्त करा, कारण हा पूर्ण हा प्रकार आहे हा नवनागापूर एम I D सीमध्ये चोरीचं प्रमाण खूप प्रमाणात वाढलं आहे. तर आम्ही हे संघटनेमार्फत संघटनेला सांगितलं आणि यांनी तात्काळ याच्यावर कारवाई करावी आणि पोलीस स्टेशनला निवेदन द्यावे यांना, याची आम्ही त्यांना माहिती दिली व माहिती दिली आणि त्यांना सांगितलं याच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.